हे पत्र उघडायला उशीर झाला आणि आयुष्य बदलून गेलं. गावाच्या टोकाला एक लहानसं घर होतं. त्या घरात शांताबाई एकट्याच राहत होत्या. नवरा कामासाठी अनेक वर्षांपूर्वी शहरात गेला होता आणि मुलगा शिक्षणासाठी बाहेर, नंतर नोकरीसाठी परदेशात गेला होता. शांताबाईंचं आयुष्य रोजच्याच कामात जात होतं. सकाळी लवकर उठणं, अंगण झाडणं, देवापुढे दिवा लावणं आणि दुपारी एकटीच जेवण वगैरे करणं इतकंच. त्या रोज मुलाला पत्र लिहायच्या, पण पाठवायच्या नाहीत. कारण त्यांना वाटायचं, आज नाही, उद्या लिहीन नीट. एक दिवस अचानक त्या आजारी पडल्या. गावातल्या माणसांनी डॉक्टर बोलावलं. डॉक्टरांनी सांगितलं, वेळेत उपचार झाले पाहिजेत. गावकऱ्यांनी लगेचच मुलाला फोन केला. तो देखील लगेच धावत आला. घरात शिरताच त्याचं लक्ष टेबलावर पत्रांकडे गेलं. 10-12 पत्रं जमा होती. सगळ्यांवर त्याचंच नाव होतं. त्याने त्यातलं एक पत्र उघडलं आणि वाचलं. आईने लिहिलं होतं, तू सुखी असशील एवढंच समाधान आहे. पण कधी कधी वाटतं, एकदा तरी तू विचारलं असतंस, आई तू कशी आहेस? तेव्हा मुलाचे हात थरथरले, डोळे भरून आले. आई शेजारच्या खोलीत शांत झोपलेली होती. तो जवळ गेला आणि आईचा हात हातात घेतला. पण ती उठली नाही, कारण ती झोप कधीच न उघडणारी होती. त्या दिवशी त्याला कळलं, वेळ असताना दिलेलं प्रेम हे नंतरच्या पश्चात्तापापेक्षा कितीतरी मौल्यवान असतं.